नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या काजूच्या बागेमध्ये आलो आहोत. तुम्ही समोर पाहू शकता, हे विस्तारानं भलं मोठं असणारं काजूचं झाड आपण पाहतोय. हे गावठी काजूचं झाड आहे मित्रांनो. हे झाड अंदाजे ऐंशी ते शंभर वर्षाचं आहे. आम्ही लहानपणापासून हे झाड पाहतोय. तर त्याच्या उमेदीच्या काळामध्ये ह्या गावठी काजू झाडाच्या एक क्विंटल बिया आम्ही गोळा केलेल्या आहेत आणि एवढ्या वर्षानंतरसुद्धा हे भलं मोठं झाड आजही चांगल्या प्रकारचं उत्पादन देत आहे. तुम्ही समोर पाहू शकता, खूप मोठ्या प्रमाणात काजू बिया आजही लागलेला तुम्ही पाहताय. जुनं ते सोनं ह्या म्हणीप्रमाणे हे जुनी झाडं, गावठी झाडं आताच्या काळामध्ये मिळत नाहीत. बरीचशी झाडं बऱ्याच कारणामुळं गावठी मृत पावलेली आहेत आणि आता नवीन वेंगुर्ला एक ते नऊ नंबर ह्या जाती विकसित केलेल्या आहेत. परंतु गावठी काजू बीमधील गर हा संकरित काजू वेंगुर्ला काजूच्या गरापेक्षा अतिशय टेस्टी, दर्जेदार आणि गोड असा काजूगर आहेत. तर मंडळी, वेंगुर्ला जातीचं तुम्ही समोर पाहू शकता, ही छोटी छोटी झाडं आहेत. ही झाडं पंधरा वर्षापूर्वीची झाडं आहेत. ह्या झाडांना तुम्ही पाहू शकता, गावठी झाडाच्या तुलनेमध्ये अतिशय कमी प्रमाणात काजू लागतात. आपण समोर पाहू शकता, ही वेंगुर्ला जातीची जातीची काजूचे झाड आहे. ह्याला कमी प्रमाणात काजू लागले आहेत गावठीपेक्षा. पाहू शकता, समोरही पाहू शकता, खूप झाडं आहेत वेंगुर्ला जातीची, परंतु ह्या झाडांचं आयुष्य फक्त पंचवीस वर्ष असतं आणि ह्या समोरच फक्त आपण त्या गावठी झाडापेक्षा त्या झाडाचं काजू उत्पादन खूप कमी मिळतं. तर मित्रांनो, ह्या जुनी दर्जेदार असणारी काजू बी आणि भरपूर मोठ्या प्रमाणात सत्तर ऐंशी शंभर वर्षापर्यंत उत्पादन देणारी देणारी गावठी जातीची काजूच्या झाडाचं संवर्धन करणं आप काळाची गरज आहे.